Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
महाराष्ट्रातील परभणी तरुण युवक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीतील मृत्यू प्रकरणात निषेध म्हणून आज पुकारलेल्या महाराष्ट्र बंदच्या अनुषंगाने सोमवार दिनांक सोळा रोजी शेवगाव शहर पूर्णपणे कडकडीत बंद पाळण्यात आला होता. परभणी रेल्वे स्थानकाबाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना एका व्यक्तीने केली. हा व्यक्ती मनोरुग्ण असल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. मात्र या घटनेनंतर परभणीत हिंसाचार उफाळला होता. या काळात परभणीत जाळपोळ, दगडफेक आणि वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतले होते. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा समावेश होता. सोमनाथ सूर्यवंशी याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली होती. मात्र न्यायालयीन कोठडीत त्याचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. या घटनेच्या निषेधार्थ तसेच दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आज सोमवारी सकाळी शेवगाव शहरातून मोर्चा काढून या घटनेचा निषेध केला. क्रांती चौक येथे यावेळी निषेध सभा घेण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. Taji Khabare superfast news, Shevgaon.
शहरामध्ये गेल्या आठवड्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्राभर अनेक आंदोलनं झाली. खरं म्हणजे ज्याने तोडफोड केली त्याच्या बाबतीमध्ये कायमस्वरूपी बाबासाहेबांची विटंबना करणारे, संविधानाची विटंबना करणारे इथले मनुवादी माथे फिरू म्हणतात. बाबासाहेबांची विटंबना करणारेच फक्त माथे फिरू कसे असू शकतात हा मोठा प्रश्न आहे. काल परवा आपण बघितलं की तिथला जो काही भीमसैनिक आहे की जो मोर्चामध्ये होता, एल एल बीचं शिक्षण घेत होता, तिसऱ्या वर्षाला होता, वडार समाजातला होता, दगडकाम करून मातीकाम करून ज्या आईवडिलांनी त्याला वकील बनण्याचं स्वप्न या ठिकाणी बघितलं होतं सत्तेवरती आल्याबरोबर. आणि म्हणून जो सोमनाथ सूर्यवंशी आहे याला न्याय मिळाला पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यावरती तीनशे दोनचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. आज त्याच्या अंत्यविधीसाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे परभणीमध्ये दाखल झालेले आहे. आणि हा लढा फक्त आजच्या बंदाच्या बाबतीमध्येच नाही आहे, तो जोपर्यंत तिथल्या ह्या सगळ्या अनुचित अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल होत नाही, इथल्या पण इथल्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, इथलं जे गृहमंत्री पद आहे याला या मुख्यमंत्र्याकडे गेला नाही पाहिजे, ही मागणी संविधानवादी आंबेडकरवादी कार्यकर्त्यांची आहे. आणि पुन्हा एकदा फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो आणि त्यांना जाणीव करून देतो की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे लेकरं आहोत, अनुयायी आहोत. तुम्ही किती अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न केला तर तेवढ्याच ताकदीने त्या मनुवाद्यांना उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा पद्धतीचा त्यांना आव्हान देखील या ठिकाणी देतो.
परभणी जिल्ह्यात जी घटना घडली ती घटना म्हणजे संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली. त्यानंतर जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. आमचा तो सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण भीमसैनिक, ज्याच्या खांद्यावर निळा झेंडा होता, त्याला या ठिकाणी या पोलीस यंत्रणेने त्याचा तुरुंगात डांबून खून केलेला आहे आणि या घटनेचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे. मनुस्मृतीवादी या ठिकाणी या मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणचे एस पी असतील, पोलीस निरीक्षक असेल, सगळी प्रशासकीय यंत्रणा असेल, याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही मागणी घेऊन या ठिकाणी शेवगाव शहर बंद आहे. जय भीम, लाल सलाम.